बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उणे झालेले उजनी धरण पंचवीस जुलै उणे पातळीतच होते. पुणे जिल्ह्यातील पावसामुळे धरण आता ऐंशी टक्के भरले आहे. धरणातील एकूण पाणीसाठा आता एकशे साठ टीएमसी इतका झाला आहे. धरणात सध्या दौंडवरून दौंडवरून पासष्ट हजार क्युसेसने पाण्याची आवक येत आहे. त्यामुळे उजनी धरण सोमवारी शंभर टक्के भरेल असा विश्वास जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. धरण पूर्ण भरल्यावर पुढील अंदाज घेऊन भीमा नदीतून पाणी सोडले जाणार आहे. उजनी धरणात सध्या उपयुक्त पाणीसाठा बेचाळीस टीएमसीपर्यंत एकोणऐंशी टक्क्यापर्यंत पोहोचला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात अद्याप समाधानकारक पाऊस झाला नसून उजनी धरण परिसरात देखील कमीच पाऊस झाला आहे. पण पुणे जिल्ह्यातील पावसामुळे धरण आता शंभर टक्के वाटचाल करीत असल्याची सद्यस्थिती आहे. उजनी धरणावर पुणे, नगर, धाराशिव व सोलापूर अशा चार जिल्ह्यांच्या बेचाळीस पाणीपुरवठा योजना अवलंबून आहेत. धरणाचा आधार असल्याने सोलापूर जिल्ह्यात केळी, डाळिंब, ऊस अशा पिकांची वाढ झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख बासष्ट हजार हेक्टर जमिनीला उजनीतून थेट पाणी मिळते. त्यामुळे एक शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यात उजनी धरणाचा फार मोठा वाटा आहे. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यांनी पाण्याचे ठोस नियोजन व्हावे याची अपेक्षा व्यक्त केली आहे. गतवर्षी सोलापूर जिल्ह्यात सरासरीपेक्षा खूपच कमी पाऊस झाला होता. पुणे जिल्ह्यातही समाधानकारक पाऊस झाला नव्हता. त्यामुळे उजनी धरण सहासष्ट टक्केच भरले होते. उन्हाळ्यात उजनी धरणातील पाणीसाठा धरण झाल्यापासून पहिल्यांदाच पुणे साठ टक्क्यापर्यंत पोहोचला होता. पाऊस लांबला असला तर जिल्ह्यातील पाणीटंचाई तीव्र झाली असती अशी परिस्थिती होती. पण यंदा उजनी पावसाळा दोन महिने शिल्लक असताना ऐंशी टक्क्यापर्यंत भरत असल्याची स्थिती आहे. पावसाळ्यात चांगला पाऊस होईल आणि उजनी धरण ओव्हरफ्लो झाल्यावर खाली भीमा नदीतून पाणी सोडून दिले जाते. त्यावेळी धरणावरील वीज निर्मिती प्रकल्पातून विजेची निर्मिती केली जाते. गतवर्षी धरण सहासष्ट टक्केच भरल्याने वीज निर्मिती होऊ शकली नाही. यंदा अडीच लाख युनिट वीज निर्मितीचे उद्दिष्ट आहे. पुणे जिल्ह्यातील दौंड, बंड गार्डन येणारा विसर्ग शिल्लक पावसाने हवामान खात्याने धरणातील उपलब्ध पाणीसाठा अंदाज घेऊन धरणातून नदीतून पाणी सोडले जाणार आहे.